Lok Sabha निवडणुकीत मराठा फॅक्टरमुळं महाविकास आघाडीचे जवळजवळ 31 खासदार निवडून आले आणि महायुतीची पिछेहाट झाली. आता मराठा फॅक्टरला जन्म देणारे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा पावित्र्य घेतलाय. सत्तेत राहूनच मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं असं त्यांनी ठरवलंय. त्याच पार्श्वभूमीवर आता जरांगे पाटील महाराष्ट्र पिंजून काढतायत. तसंच विविध पक्षातील नेते देखील त्यांना भेटायला येत आहेत. आणि त्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यातल्या काही पक्षांशी आघाडी करू शकतात. तर हे पक्ष कोणते, त्यांची ताकद कुठं आहे, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर या यादीत सर्वात पहिला पक्ष म्हणजे संभाजीराजे छत्रपती यांचा स्वराज्य संघटना. आता बघायला गेलं तर संभाजीराजे छत्रपतींनी अगदी सुरुवातीपासूनच जरांगे पाटलांच्या मागणीचं समर्थन केलंय. जरांगे पाटील ज्यावेळी उपोषणाला बसले होते त्यावेळी संभाजीराजे छत्रपती असतील किंवा त्यांचे वडील शाहू महाराज छत्रपती असतील यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली होती. तसंच गेल्या काही दिवसांपूर्वी पुण्यात देखील संभाजीराजे छत्रपती आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा झाली. त्या दृष्टीनं जर बघायला गेलं तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये संभाजीराजे आणि मनोज जरांगे पाटील हे एकत्र येऊन निवडणुकीला सामोरे जाऊ शकतात. पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः कोल्हापूर पट्ट्यात संभाजीराजे छत्रपतींना मानणारा मोठा वर्ग आहे. या समीकरणातून पश्चिम महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांची ताकद नक्कीच वाढेल. या यादीत दुसरा क्रमांक येतो तो म्हणजे बच्चू कडू यांच्या प्रहारचा. बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेची विदर्भात विशेषतः अमरावती भागात मोठी ताकद आहे. तसंच त्यांनी शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी केलेली कामं पाहता या दोन्ही वर्गात बच्चू कडूंबद्दल आस्था आहे. तसंच मधला काळ पाहिला तर त्यांनी वारंवार सरकारकडे मराठा आरक्षणाची मागणी देखील केली आहे. तसंच जरांगे पाटलांच्या उपोषणाला देखील त्यांनी पाठिंबा दिला होता. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर स्वतः आंदोलक म्हणून जरांगे पाटील यांच्यासोबत उपोषणाला बसेल असा इशारा देखील त्यांनी दिला होता. ही बाब लक्षात घेता आगामी विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील हे बच्चू कडूंना साथीला घेऊ शकतात, ज्यामुळे विदर्भात वेगळं चित्र तयार होऊ शकतं. या यादीत तिसरं नाव आहे ते म्हणजे MIM पक्षाचं. MIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि संभाजीनगर जिल्ह्याचे माजी खासदार Imtiaz Jaleel यांनी नुकताच विधान केलं आहे की जरांगे पाटलांनी आम्हाला विचारलं तर आम्ही त्यांच्यासोबत विधानसभा निवडणुकीत युती करायला तयार आहोत असं ते म्हणाले. जर यदाकदाचित असं झालं तर संभाजीनगर, नांदेड, मालेगाव आणि मुंबईच्या काही भागात जिथं MIM पक्षाची ताकद आहे तिथं नक्कीच जरांगे पाटील यांना फायदा होईल. तसंच मराठा मुस्लिम मतांचं गणित जोडलं गेलं तर नक्कीच महाराष्ट्रात एक वेगळं चित्र पाहायला मिळेल. शिवाय जेव्हापासून Imtiaz Jaleel यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा संसदेत मांडला आहे तेव्हापासून मराठा समाजात त्यांची इमेज बदलल्याचं चित्र देखील पाहायला मिळालंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठा समाज देखील काही प्रमाणात त्यांच्या मागे उभा होता.
या यादीत शेवटचं नाव आहे ते म्हणजे राजरत्न आंबेडकर यांच्या भारतीय बौद्ध महासभेचं. आता बघायला गेलं तर दलित मतं हे मुख्यतः प्रकाश आंबेडकर यांच्या पाठीमागे आणि काही प्रमाणात काँग्रेसच्या पाठीमागे उभा आहे. मात्र गेल्या काही निवडणुकांपासून प्रकाश आंबेडकर यांची भूमिका पाहता आता दलित मतं त्यांच्यापासून दूर जात आहेत. तर राजरत्न आंबेडकर जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू आहेत त्यांच्याकडे ही मतं वळण्याची शक्यता आहे. तर गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ही भेट आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. कुठेतरी मराठा आणि दलित समीकरण जोडण्याचा प्रयत्न या दोन्ही नेत्यांकडून दिसत आहे. असं झालं तर दलित मतांचं पाठबळ जरांगे पाटील यांना मिळेल. तर हे चार पक्ष ज्यांच्यासोबत जरांगे पाटील आगामी विधानसभा निवडणुकीत एकत्र येऊ शकतात. तर याशिवाय आणखी कोणते नेते आहेत किंवा पक्ष आहेत जे की जरांगे पाटील यांच्यासोबत येऊ शकतात किंवा जरांगे पाटील त्यांना सोबत येण्याचं आवाहन करू शकतात, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.